नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं I T I electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा I B P S पॅटर्ननुसार होणार आहेत. I B P S पॅटर्ननुसार आपण कसे क्वेश्चन येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर ऑलरेडी मी यूट्यूबवरती या अल्टरनेटिंग करंट या चॅप्टरचे नऊ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत, सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा ते व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला R L parallel circuit डिटेलमध्ये स्टडी करायचा आहे आणि I B P S पॅटर्ननुसार R L parallel circuit वरती कसे क्वेश्चन येतात ते पण आपल्याला बघायचं आहे. तर चला आपण बघूया R L parallel circuit. R L parallel circuit, R म्हणजे रजिस्टर, एल म्हणजे इंडक्टर, हे दोन कंपोनंट पॅरलल मध्ये कनेक्ट केलेले आहेत म्हणून आपण याला पॅरलल सर्किट म्हणतो. ठीक आहे. सिरीज म्हणजे एका नंतर एक आपण कनेक्ट करतो. ऑलरेडी आपण R L series circuit, R C series circuit, R L C series circuit आपण स्टडी केलं. सिरीज सर्किटमध्ये करंट सेम असतो, व्होल्टेज डिफरंट असतो. पॅरलल सर्किटमध्ये व्होल्टेज सेम, करंट डिफरंट हा अतिशय महत्त्वाचा पॉइंट आहे, तो तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सर्किट म्हणजे काय? क्लोज्ड पाथ किंवा क्लोज्ड नेटवर्क, त्याला आपण सर्किट म्हणतो. ठीक आहे. हा रजिस्टर आणि हा इंडक्टर हे दोन कंपोनंट पॅरलल मध्ये कनेक्ट केलेले आहेत. ठीक आहे, म्हणून या सर्किटचं नाव काय आहे? Parallel circuit. आणि आपण हे या दोन कंपोनंटच्या अक्रॉस सप्लाय व्होल्टेज दिलेला आहे. सप्लाय व्होल्टेज दिलेला आहे V equals to V M sine omega T. ठीक आहे, व्ही म्हणजे व्होल्टेज, इथं एम म्हणजे मॅक्झिमम व्होल्टेज, साइन म्हणजे सायनोसायडल वेव्हफॉर्म म्हणजे एसी सप्लाय आपण दिलेले आहे. तर ओमेगा म्हणजे अँग्युलर फ्रिक्वेन्सी, ओमेगाचा फॉर्म्युला आहे टू पाय एफ. एफ म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी आपण कशामध्ये मोजतो? हर्ट्स मध्ये. आणि त्याच्यानंतर टू पाय हे कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. अँग्युलर फ्रिक्वेन्सीचं युनिट असते रेडियन्स पर सेकंद. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हा टी जो आहे तो आहे टाइम. टाइम आपण कशामध्ये मोजतो? टाइम हे आपण सेकंद मध्ये मोजतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर कुठल्याही सर्किटला कोणत्याही सर्किटला जर तुम्ही सप्लाय व्होल्टेज दिला तर त्या सर्किटमधून करंट फ्लो होतो. ठीक आहे, मग करंट कोणता फ्लो झाला? I current flow झाला. बघा, हा I current total इथं येईल, या पॉइंटला येईल. आता या पॉइंटला आल्यानंतर काही करंट वरच्या साईडनी फ्लो होईल, काही करंट खालच्या साईडनी फ्लो होईल. ठीक आहे, म्हणजेच काय, समजा एखादं पाण्याचं पाईप आहे. ठीक आहे, हे पाण्याचं पाईप आहे, इथून आपल्याला <clears throat> इकडं पण कनेक्शन द्यायचं आहे आणि इकडं पण कनेक्शन द्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे मेन पाईपामधून जे पाणी फ्लो होते ते काही त्या साईडला जाईल, काही या साईडला जाईल. तसंच या ठिकाणी हा जो टोटल करंट आहे या पॉइंटला आल्यानंतर काही करंट अपवर्ड डायरेक्शन मध्ये फ्लो होईल, काही करंट डाऊनवर्ड, म्हणजे काही करंट ह्या रजिस्टर मधून फ्लो होईल, काही करंट या इंडक्टर मधून फ्लो होईल. ठीक आहे, हे दोन्ही करंट दोन्ही करंट कुठे येतील रे? ह्या ठिकाणी येतील. ठीक आहे, ह्या ठिकाणी येतील हे दोन्ही करंट. हा वरचा करंट या डायरेक्शन या पॉइंटला येईल, हा खालचा करंट या डायरेक्शन इथे येईल. म्हणजे टोटल या ठिकाणी आपल्याला काय मिळेल? Incoming current is equals to outgoing current. कोणानुसार? केसीएल, किर्चॉफ करंट लॉ नुसार. किर्चॉफ करंट लॉ काय सांगतो? जेवढा एखाद्या सर्किटला आपण इनकमिंग करंट देतो तेवढाच आउटगोईंग करंट मिळतो. ठीक आहे, म्हणजे algebraic sum of incoming current is equals to the outgoing current. ठीक आहे, मग रिझल्ट जर आपण फाइंड आउट केलो, इनकमिंग म्हणजे एका पर्टिक्युलर नोडला जर करंट आपण कॅल्क्युलेट केलो, जेवढा करंट त्या नोडला येईल तेवढाच करंट तो काय बाहेर पण जाईल, म्हणजे नेट करंट त्या ठिकाणी झिरो येतो, म्हणजे incoming current minus outgoing current. ठीक आहे, हा बेसिक कन्सेप्ट आहे अकॉर्डिंग टू किर्चॉफ लॉ. मग त्याच्यानंतर हा करंट याच्यामधून फ्लो झाला, म्हणून आपण ह्या करंटला नाव काय दिलं? आय म्हणजे काय? करंट. कशामधून फ्लो व्हायलाय तो? रजिस्टर मधून फ्लो व्हायलाय, म्हणून आपण ह्याला आर नाव दिलं होतं. ठीक आहे, मग त्याच्यानंतर या करंटला आपण नाव काय दिलं? I L नाव दिलं होतं. ठीक आहे, म्हणजे आय म्हणजे करंट, एल म्हणजे इंडक्टर, म्हणजे कशामधून फ्लो व्हायलाय तो? इंडक्टर मधनं तो करंट फ्लो व्हायलाय, म्हणून आपण त्याला I L नाव दिलं होतं. ठीक आहे, मग टोटल करंट काय आहे? आय आहे. म्हणजे I equals to काय इक्वेशन लिहिता येते आपल्याला? बघा, I equals to काय इक्वेशन लिहिता येते? I equals to I R plus I L. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन्ही करंटची बेरीज करावं लागेल आपल्याला, I R plus I L, म्हणजेच हा टोटल करंट मिळेल आपल्याला. मग I R कसा कॅल्क्युलेट करायचा? ठीक आहे, म्हणजे current flowing through the resistor how to calculate, कसा कॅल्क्युलेट करायचा. ठीक आहे, कसा कॅल्क्युलेट करता येईल आपल्याला? तुम्हाला बघा, बेसिक ओहम्स लॉ नुसार काय फॉर्म्युला आहे? करंट जर काढायचा असेल तर व्ही बाय आर आहे. ठीक आहे, सेम तसंच ह्या ठिकाणी हे voltage voltage divided by resistor, म्हणजे तुम्हाला काय काढता येते? Current flowing through the resistor. ठीक आहे, आता सेम असंच तुम्ही सांगा मला, ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, I L काढायचं असेल तर काय फॉर्म्युला येते? ठीक आहे, एक दहा सेकंदचा वेळ घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व्हिडिओ स्टॉप करून. ठीक आहे, I L equals to काय येईल, कोण कोण सांगते बघूया आपण. ठीक आहे, I L equals to I L equals to काय येईल? I L equals to काय येईल रे? हे voltage divided by direct L घेता येते का आपल्याला? डायरेक्ट एल घेता येत नाही, मग काय घ्यावं लागेल? एक्स एल घ्यावं लागेल. ठीक आहे, X L V divided by X L म्हणजे व्ही भागिले एक्स एल. एक्स एल काय आहे? एक्स एल आहे इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. काय फॉर्म्युला आहे त्याचा? टू पाय एफ एल. हा इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आपण कशामध्ये मोजतो? ओहममध्ये. टू पाय काय आहे? कॉन्स्टंट. एफ काय आहे? Frequency measured in hertz. L काय आहे? इंडक्टन्स. इंडक्टन्स कशामध्ये मोजतो आपण? हेनरीमध्ये. आणि हा रेजिस्टन्स कशामध्ये मोजतो आपण? ओहममध्ये. व्होल्टेज कशात मोजतो आपण? वोल्टमध्ये. ठीक आहे. करंट कशामध्ये मोजतो? अँपियरमध्ये. ठीक आहे. तर हे झालं एक्सेल. म्हणजे तुम्ही हे दोन फॉर्म्युले यूज करून I R आणि I L calculate करू शकता. मग या फॉर्म्युल्याच्या ऐवजी आय आरच्या ऐवजी व्ही बाय आर इथं ठेवू शकता तुम्ही, आय एलच्या ऐवजी व्ही बाय एक्स एल ठेवू शकता. ठीक आहे. तर ह्या सर्किटवरती तुम्हाला सर्किट देतात आणि त्याच्यावरती व्हॅल्यू देतात आणि तुम्हाला I R calculate करायला सांगतात. ठीक आहे. व्होल्टेज देतात आणि रजिस्टरची व्हॅल्यू देतात. म्हणजे काय करायचं तुम्हाला? व्होल्टेज भागिले रेजिस्टन्स करायचा आहे, म्हणजे I R येते. किंवा तुम्हाला ह्या ठिकाणी व्होल्टेज दिलेले असते, ह्या एल ची व्हॅल्यू दिलेली असते आणि I L काढायचं असते. मग एल ची व्हॅल्यू दिल्यानंतर डायरेक्ट I L काढता येते का आपल्याला? नाही. पहिल्यांदा काय काढून घ्यावं लागेल? एक्स एल काढून घ्यावं लागेल. एक्स एल कसा काढायचा? हा फॉर्म्युला वापरायचा. फ्रिक्वेन्सी पण या ठिकाणी दिलेली असते फिफ्टी हर्ट्स आणि इथं जे एल ची व्हॅल्यू दिलेली आहे ते एल ची व्हॅल्यू ह्या ठिकाणी ठेवायचं. ह्या ठिकाणी ठेवलात मग एक्स एल ची व्हॅल्यू मिळते. मग व्होल्टेज डिव्हायडेड बाय एक्स L केल्यानंतर I L तुम्हाला मिळते. ठीक आहे. तर हे आहे circuit diagram R L parallel सर्किटची. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण फेजर डायग्राम बघूया. ठीक आहे. रेफरन्स मी या ठिकाणी व्होल्टेज घेतलोय. हा जो ड्रॉप आहे, कुठला ड्रॉप? व्ही आर ड्रॉप. ठीक आहे. Voltage across resistor, voltage across resistor X axis वरती ऍड केलं आणि V L V L voltage drop across inductor ह्या ठिकाणी ऍड केलं. ठीक आहे. याच्या सेंटर मधनं एक लाईन ड्रॉ करून घेतलं म्हणजे हे करंट आपल्याला हा टोटल करंट मिळतो. ठीक आहे. हा टोटल करंट म्हणजे व्होल्टेज आणि करंट मध्ये अँगल किती असतो? फाय. ठीक आहे. व्होल्टेज आणि करंट मध्ये अँगल फाय. पण हा करंट जो आहे, करंट काय आहे? व्होल्टेज पेक्षा पाठीमाग आहे. म्हणजे याला काय म्हणू शकतो आपण? Current lags behind the voltage by an angle phi. म्हणजे करंट हे पाठीमाग आहे व्होल्टेज पेक्षा बाय अन अँगल फाय. ठीक आहे. फाय अँगलनी पाठीमाग आहे. म्हणून तुम्हाला बघा I B P S pattern नुसार परीक्षेमध्ये क्वेश्चन येऊ शकतो, आर एल पॅरलल सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंटचं रिलेशन सांगा. तर आर एल पॅरलल सर्किटमध्ये त्याचा आन्सर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, current lags behind the voltage by an angle phi किंवा करंट पाठीमागं आहे व्होल्टेजपेक्षा बाय अन अँगल फाय. ठीक आहे. हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे बघा आर एल पॅरलल सर्किटचं या ठिकाणी ही सर्किट डायग्राम लक्षात ठेवायचं.
व्होल्टेज इक्वेशन लक्षात ठेवायचं, करंट इक्वेशन लक्षात ठेवायचं, हे I R कसा कॅल्क्युलेट करतो हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, I L कसा कॅल्क्युलेट करतो हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, त्याच्यानंतर ही फेजर डायग्राम लक्षात ठेवा. याच्यावरतीच तुम्हाला I R सर्किटवरती प्रॉब्लेम्स येऊ शकतात. ठीक आहे, तर <clears throat> आता मेन म्हणजे तुम्हाला जर समजा ह्या ठिकाणी इम्पिडन्स काढायचा असेल, इम्पिडन्स झेडची व्हॅल्यू जर काढायची असेल तुम्हाला, कारण हे पॅरलल मध्ये आहेत. ठीक आहे, समजा आपण काय करतो बघा, दोन रजिस्टर जर पॅरलल मध्ये असतील तर काय करतो आपण, दोन रजिस्टर जर पॅरलल मध्ये आहेत समजा, ठीक आहे, आर वन आणि are to parallel मध्ये आहेत, तर काय करतो आपण, इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स काढायचा असेल तर R one into R two upon R one plus R two, हे पॅरलल साठी आपण रिलेशन यूज करतो. तसंच ह्या ठिकाणी हे जे ही जी ब्रँच आहे इथं एक रेजिस्टन्स आहे आणि इथं एक रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, इथं ऍक्च्युअल एक्स एल आहे आणि इथं आर आहे. ठीक आहे, जर तुम्हाला टोटल ह्या सर्किटचं इम्पिडन्स काढायचं असेल तर हा फॉर्म्युला तुम्हाला वापरावा लागेल, Z equals to R into X L upon R plus X L. ठीक आहे, हा फॉर्म्युला तुम्हाला वापरावा लागेल. ठीक आहे, तर हा फॉर्म्युला वापरल्यानंतर तुम्हाला टोटल इम्पिडन्स कॅल्क्युलेट करता येते. इम्पिडन्स हा बघा असा एक फॉर्म्युला आहे, one upon R equals to one upon R one plus one upon R two, असा सुद्धा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, तर हे वेगवेगळे दोन रेजिस्टन्स जर पॅरलल मध्ये असतील, एसी सर्किट असेल तर त्या ठिकाणी इम्पिडन्स येते आणि डीसी सर्किट असेल तर फक्त हे रेजिस्टन्स येते. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यावरती आर एल पॅरलल सर्किटवरती I B P S पॅटर्ननुसार जर क्वेश्चन आला तर ह्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.